हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण घरीच sandwhic कसे तयार करते हे बघणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. तर इथे मी दही घेतलेला आहे आणि कांदा टाकून घेतलेला आहे, शिमला मिरची टाकलेला आहे आणि टोमॅटो. तर इथे मी मलाईचं दही घेतलेलं आहे आणि बघा इथे हाताने आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही चम्मचनेसुद्धा करू शकतो, पण जेवढं हाताने व्यवस्थित मिक्स होते तेवढं चम्मचने होत नाही, म्हणूनच हाताने केलेलं बेटर राहील. तर इथे बघा असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला आता थोडीशी मिरीपूड टाकून घ्यायची आहे. तर बघा इथे मी मिरीपूड टाकून घेतलेली आहे आणि आता चवीनुसार मीठसुद्धा ॲड करून घ्यायचं आहे याच्यामध्ये. तुम्ही दह्याच्या जागी मेयोनीजसुद्धा वापरू शकता, पण आपल्याला लगेचच असं काहीतरी करून चटपटीत खावंसं वाटलं तर आपण हे sandwhic करू शकतो. तर बघा इथे मी सॉस टाकून घेत आहे ब्रेडवरती, sandwhic ब्रेडवरती चारी याला सॉस टाकून घेते आणि त्याच्यावरती छान चाकूने स्प्रेड करून घेते. तर तुम्हीसुद्धा असंच करून घेऊ शकता. तर हे sandwhic ब्रेड खूप भारी खायला लागते, म्हणजे आपल्याला जर बाहेरचं खायचं असेल आणि घरी करावंसं वाटत असेल तर आपण हे करू शकतो झटपट आणि एकदम स्ट्रीट स्टाईलवरती जसे मिळते ना सेम तसेच होते. फक्त तुम्ही ट्राय करून बघा. मी दही घेतलेले आहे, तुम्ही ती दह्याच्या जागी मेयोनीजसुद्धा घेऊ शकता, पण आपल्याकडे जे अवेलेबल आहे त्याच्यामध्येच हे केलेलं आहे. तर बघा असं छान असं सॉस लावून घ्यायचं आहे आपल्याला. आता याच्यावरती ना आपण जो बॅटर केला होता, दही वगैरे घेतलं होतं ना, ते बॅटर याच्यावरती ॲड करून घ्यायचं आहे. तर इथे बघा आता मी ना चम्मचच्या सहाय्याने इथे हे बॅटर ॲड करून घेते. हवं तर तुम्ही हाताने सुद्धा ॲड करू शकता. तर बघा भरपूर असं हे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि याच्यावरतून ना तुम्ही तिखटसुद्धा टाकू शकता. मी मी इथे टाकणार आहे थोडंसं, छान लागतं. आणि याच्यामध्ये तुम्ही ना म्हणजे थोडी मिरचीसुद्धा ॲड करू शकता, पण ते ऑप्शनल आहे, मी इथे केलेलं नाही आहे. तर बघा इथे मी ना थोडीशी वरतून तिखट टाकून घेत आहे, लाल तिखट. तर छान टेस्ट येते, थोडंसं आंबट गो गोड नाही, आंबट आणि तिखट लागते. तर अगदीच भारी टेस्ट येते. तुम्ही ना ही रेसिपी एकदा घरी ट्राय करून बघा. इकडे बटर घेतलेला आहे मी आणि आता याच्यावरती आपल्याला चीजचे स्लाइस ठेवून घ्यायचे आहे. तुम्ही हवं तर म्हणजे चीज जे किस किसून घेता येते ना ते सुद्धा टाकू शकता, पण माझ्याकडे आता सध्या चीजचे स्लाइस आहे तेच मी याच्यावरती ठेवून घेणार आहे.
तर फ्रेंड्स इथे बघा, जे एक चीजचा स्लाइस असते ना त्याच्यामध्ये मी दोन भाग करून घेतलेले आहे आणि ते दोन्ही ठेवून घेणार आहे. इथे एका ह्याच्यात दोन केले, तुम्ही हवं तर एक एकसुद्धा ठेवू शकता, पण मी इथे एका ह्याच्यातले दोन केलेले आहे, कारण की ते जेव्हा मेल्ट होईल ना तेव्हा छान ते म्हणजे पूर्ण पसरून जाणार, त्याच्यासाठी मी एवढंच घेतलेलं आहे. आता छान असं आपण हे ब्रेड आहे ना ते याच्यावरती ठेवून घेऊया. मी तुम्हाला इथून जवळून दाखवते. तर फ्रेंड्स खूप छान अशी ही रेसिपी आहे, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथे हे जे ब्रेड आहे ना दुसरं, ते ब्रेड मी इथे ठेवून घेत आहे. आणि आता आपण गॅसवरती तवा ठेवून घेऊया डोशाचा आणि याला छान तापू द्यायचं आहे. त्याला बटर लावून घ्यायचं आहे, स्प्रेड करून घ्यायचं आहे बटर. तर बघा मी अशीच स्प्रेड करून घेत आहे आणि याच्यावरती ना आपल्याला ते ब्रेड ठेवून घ्यायचे आहे. तर फ्रेंड्स इथे बघू शकता तुम्ही, छान असं मी बटर लावून घेतलेलं आहे आणि आता हे दोन्ही sandwhic इथे ठेवून घ्यायचं आहे आणि या याला ना छान असं पलटवून घ्यायचं आहे, नंतर याच्यावरती झाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही साईडने थोडंसं तेल किंवा तूपसुद्धा टाकू शकता किंवा बटरच टाकू शकता. मी इथे आधी झाकून घेते आणि मग नंतर ना मी पलटवून घेणार. तर बघा इथे छान असं मी प्लेट झाकून घेतलेले आहे आणि ओव्हनमध्ये सुद्धा खूप भारी म्हणजे लगेच हे काही मिनिटातच तयार होते. एकदम जास्त करायचे असेल तर ओव्हनचा वापर नक्की कराल तुम्ही. इथे छान असं बघा मी पलटवून घेतलेलं आहे आणि बघा किती छान असं तांबूस तांबूस कलर आलेला आहे आणि स्मेल ना एवढा भारी येत आहे फ्रेंड्स. थोडं हे पलटवताना ना थोडं सांभाळून पलटवा, कारण की म्हणजे ते तुटून किंवा असं पडून वगैरे जायची भीती असते, त्याच्यासाठीच असं छान आपल्याला सरिताच्या सहाय्याने असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान शिजल्या जाईल. आणि आपला हे व्हेज sandwhic घरच्या घरी अगदी रेस्टॉरंट स्टाईल किंवा स्ट्रीट स्टाईलवरती असते ना तसाच हा झालेला आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. मी परत ना थोडंसं तेल टाकून घेत आहे वरतून आणि बघू शकता इथे आपले व्हेज sandwhic तयार झालेले आहे. तर तुम्हीसुद्धा ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला खूप खूप जास्त आवडेल अशी मी गॅरंटी देते. म्हणजे आपल्याला झटपट असं काहीतरी करून खावंसं वाटत आहे आणि आपल्याकडे तर sandwhic ब्रेड असतेच असते आणि घरी टोमॅटो, कांदा हे सगळं काही असते, दहीसुद्धा असते, मग त्याच्यासाठी हे असं आपण आवर्जून करू शकतो. आणि हा आता उन्हाळ्यामध्ये लेकरांनासुद्धा छान छान आपण असं काहीतरी करून खाऊ घालू शकतो आणि आपणही खाऊ शकतो. याच्यासोबत तुम्ही शेजवान चटणी, म मेयोनीज आणि सॉस घेऊन छान असं याला खाऊ शकता. तर इथे मी सुद्धा आता छान छान खाणार आहे, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. तर भेटूया परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. आणि हा फ्रेंड्स, तुम्ही नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि इथपर्यंत आलाच आहात आणि बघूनच गेला आहात तर सबस्क्राईब नक्की नक्की करा. तर भेटूया परत छान छान रेसिपीसोबत. मी माझ्या चॅनलवरती सुद्धा खूप छान रेसिपी अपलोड केलेल्या आहे, नक्की एकदा चेकआउट करा. बाय.